ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिकाला हक्काचं घर मिळावं यासाठी केंद्र व राज्य सरकारच्या सहकार्यानं पंतप्रधान आवास योजना टप्पा दोन अंतर्गत अनुदान दिलं जात आहे. लाभार्थ्यांनी मंजूर घरकुलांचे वेळेत बांधकाम पूर्ण करावं, त्यासाठी शासनाकडून पाच ब्रास वाळूही पुरवली जाईल, अशी माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. ते दत्तवाड येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार सभागृहात आयोजित घरकुल मंजुरी पत्र वाटप कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच चंद्रकांत कांबळे होते. दत्तवाड, घोसरवाड, जुने दानवाड, नवे दानवाड, टाकळी, हेरवाड, अकिवाट येथील लाभार्थ्यांना मंजुरी पत्र प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर घरकुल बांधकाम संदर्भातील मार्गदर्शन व शंका समाधान करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री व गृहमंत्री यांच्या ऑनलाईन संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक उपगट विकास अधिकारी मुकेश साजगानी यांनी केलं. त्यांनी सांगितलं की शिरोळ तालुक्यातील तीन हजार पाचशे पंच्याण्णव घरकुलं मंजूर झालेत. या योजनेअंतर्गत केंद्र व राज्य सरकारच्या सहकार्यानं प्रत्येक लाभार्थ्याला घर मिळावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यावेळी मल्लाप्पा खोत, विस्तार अधिकारी रवींद्र कांबळे, डॉक्टर पांडुरंग खटावकर, ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण, D N Sidnale, B Y Shinde, Rajgonda Patil, Pramod Patil, Vivek Chougule, Suresh Patil यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, लाभार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.